नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान या युद्धामध्ये पाकड्यांकडून झालेल्या सर्वच्या सर्व ड्रोन हल्ले हाणून पाडण्यात भारतीय सेनेला मोठं यश आलं होतं आणि आता भारताला भार्गवस्त्र ही एक नवीन स्वदेशी काउंटर ड्रोन सिस्टम मिळालेली आहे. भारतानं बुधवारी ओडिशातील गोपाळपूर इथं स्वदेशी अँटी ड्रोन सिस्टम भार्गवस्त्रची यशस्वी चाचणी केलेली आहे. आपण पाहूयात कसं असणार आहे भारताचं नवीन मेड इन इंडिया भार्गवस्त्र. एकाच वेळी अनेक ड्रोन हल्ले परतवून लावू शकतं. आपण पाहतोय हे भार्गवस्त्र. या भार्गवस्त्राची ओडिशा इथं गोपाळपूरमध्ये यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे आणि मेड इन इंडिया असं हे भार्गवस्त्र आहे, ज्याचा उपयोग आपण शत्रूने केलेले ड्रोन हल्ले निकामी करण्यासाठी करणार आहोत. तसंच भार्गवस्त्राचा मारा, याची फायटिंग रेंज जी आहे, याची रेंज ही 2.5 किलोमीटर इतकी आहे. एकाच वेळी अनेक ड्रोन हल्ले रोखण्यास भार्गवस्त्र हे सक्षम आहे. तसंच मानवविरहित हवाई वाहन या भार्गवस्त्राचं करण्यात येतं. तसंच द्विस्तरीय मारक यंत्रणा या भार्गवस्त्राचं वैशिष्ट्य आहे आणि पहिल्या थरामध्ये दिशाहीन मायक्रो रॉकेट्स तैनात करण्यात आलेले आहेत या भार्गवस्त्रामध्ये. तर 20 मीटरच्या अंतरावरील ड्रोनच्या ताफ्याला उद्ध्वस्त करण्याची क्षमता या भार्गवस्त्राची आहे. मारक पल्ला हा 2.5 किलोमीटरपर्यंत आहे. भार्गवस्त्राची रेंज ही आहे 2.5 किलोमीटर आणि भार्गवस्त्र 6 ते 10 किलोमीटर अंतरावरून शत्रूला लगेच ओळखू शकतं, त्याचा छडा लावू शकतं. तर 5000 मीटरपेक्षा जास्त उंचीच्या प्रदेशामध्ये देखील भार्गवस्त्र हे अतिशय कार्यक्षम सिद्ध होत आहे. आपण पाहतोय, आपण खरं पाहिलं तर पाकिस्ताननं जेव्हा हल्ले केले भारतावर, पहलगामच्या हल्ल्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननं ड्रोन हल्ले मोठ्या प्रमाणात केले होते भारतीय सीमावर्ती भागांमध्ये आणि याच ड्रोन हल्ल्यांचा मुकाबला करण्यासाठी आता भारतानं मेड इन इंडिया, भारतातच बनलं गेलेलं भारतीय बनावटीचं असं हे भार्गव अस्त्र विकसित केलेलं आहे. ओडिशामध्ये याची यशस्वी चाचणी घेण्यात आली आणि आता हे भार्गवस्त्र शत्रूचे सगळे ड्रोन हल्ले हे निकामी करण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. 2.8 किलोमीटरपर्यंत याची रेंज आहे या भार्गवस्त्राची.
तर 6 ते 10 किलोमीटर अंतरावरून शत्रूचे ड्रोन हेरू शकतं. तर या संदर्भात अधिक विश्लेषण जाणून घेऊयात. आमच्यासोबत यावेळी जोडले गेलेले आहेत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन. ब्रिगेडियर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रवर. भार्गवस्त्र जे विकसित करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेड इन इंडिया असं हे भार्गवस्त्र आहे. काय विश्लेषण कराल या संदर्भात?
असं आहे की सध्या मेड इन इंडिया जी अस्त्र आहे त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे सध्याच्या लढाईमध्ये. आणि आपण या लढाईमध्ये बघितलं असेल तर या लढाईमध्ये तीन गोष्टी मोठ्या प्रमाणात वापरल्या गेल्या आहेत. ड्रोन्स आहेत, मिसाईल्स आहेत आणि काही प्रमाणामध्ये तोफखाना म्हणजे आर्टिलरी वापरली गेली. तर ड्रोनच्या विरोधात आपण जे एक अस्त्र तयार केलेलं आहे तर त्याकरता भार्गव अस्त्र आपण त्याला त्या विषयात असं म्हणता येईल. कारण ड्रोन हे स्वस्त असतं, मोठ्या संख्येने येतं आणि त्याच्या विरुद्ध जर तुम्ही एखाद्या कुठलं कॉस्टली शस्त्र वापरलं तर ते कॉस्ट इफेक्टिव्ह नसतं. म्हणून तुम्हाला असं शस्त्र पाहिजे की जे कमीत कमी किमतीमध्ये हे ड्रोन पाडू शकेल. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे 5 लाखाचं ड्रोन तुमच्यावरती जर हल्ला करत असेल आणि त्याच्या विरुद्ध तुम्ही जे एक मिसाईल फायर केले जे 10 लाखाचं आहे तर तुमचं उलट नुकसान होत आहे. म्हणजे हे अशा प्रकारचे ड्रोन पाडण्याकरता जी आपली S-400 system आहे, जी अत्यंत प्रभावी अशी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे, त्याचा वापर करणं चुकीचं आहे, कारण त्याच्यामध्ये उलट आपलंच नुकसान होत आहे. म्हणजे डासाला मारण्याकरता हातोडा वापरणं याला काही अर्थ नसतो. म्हणून आपल्याला त्या पद्धतीचा वापर करायला पाहिजे. आणि अँटी ड्रोन सिस्टीम जी आपण तयार केलेली आहे त्यामध्ये आपल्याला पुष्कळ यश मिळालेलं आहे. आणि ही शस्त्र जी आहे आपण ही वापरली पाकिस्तानच्या विरोधात ज्यावेळेला ते ड्रोनचा हल्ला करत होते त्यावेळेला. आणि एवढंच नाही तर मला म्हणजे माझी माहिती अशी पण आहे की सध्या भारत पाकिस्तान पंजाब सीमेवरती मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन पाठवतो पाकिस्तान, ज्याच्यामध्ये ड्रग्स म्हणजे अफूकांच्या चरस घातलेलं असतं आणि मग ते आपल्या युवकांना ड्रग ॲडिक्ट करतात. तर त्या विरोधात सुद्धा हे शस्त्र वापरला पाहिजे आणि वापरलं गेलं तर आपलं हे जे ड्रग्स भारतात येतात ते कमी होईल. तर म्हणजे थोडक्यात ही शस्त्र हे चांगलं काम करत आहे. आणि अशा प्रकारची जी नवीन नवीन शस्त्र आपल्याकडे येतात, शत्रू वापरतो, तर लगेच त्या शस्त्रांना एक आपलं प्रत्युत्तर असायला पाहिजे. तर आपलं कौतुक एवढंच आहे की ड्रोन्स आत्ताच युद्धात वापरायला लागले आहेत आणि लगेचच आपण कमी काळामध्ये त्याच्या विरोधी शस्त्र तयार केलं तर हे आपलं कौतुक आहे. आणि त्याकरता असंच आपण तयार राहायला पाहिजे, कारण लढाईमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान वापरलं जातं आणि ते वापरलं गेलं तर आपण म्हणू शकत नाही की आम्हाला काही माहिती नव्हतं, आम्ही काय करायचं. तर जसं शत्रूकडे नवीन तंत्रज्ञान कुठलंही येतं तर त्याच्याविरुद्ध काउंटर जे विरोधी कारवाई करायचं जे तंत्रज्ञान आहे ते आपल्याकडे असायलाच पाहिजे, जे आपण या शस्त्राने दाखवून दिलेलं आहे.
नक्कीच. ब्रिगेडियर, आणखी एक प्रश्न असा की ड्रोनचे सुद्धा बरेच प्रकार आहेत आणि काही ड्रोन असेही आहेत की अलीकडच्या बातम्या आपण पाहतोय की या ड्रोनमध्ये सुद्धा वेपनाइज्ड असे हे ड्रोन्स आहेत आणि हे ड्रोन्स जेव्हा शत्रूच्या सीमेत येऊन हल्ला करतात तेव्हा मोठ्या प्रमाणावर यात असलेली अस्त्र विध्वंस करू शकतात. त्यामुळे अशा प्रकारच्या ड्रोन हल्ल्यांसाठी सुद्धा आपण भार्गवास्त्र उपयोगी ठरू शकतो असं म्हणता येईल?
असं आहे, भार्गवास्त्र जे त्याची एक ठराविक रेंज आहे, 2, 3, 4 किलोमीटर मला वाटतं. तेवढ्याच्यात आलं तर कुठलंही शस्त्र जरी आलं तरी आपण त्याला पाडू शकतो. पण इथे मुख्य मुद्दा काय आहे की जे ड्रोन्स असतात, ड्रोन्समध्ये आता जे ड्रोन सध्या पंजाब पाकिस्तान सीमेवरती वापरले जात आहेत आत ड्रग्स पाठवण्याकरता, तर त्यांची क्षमता 10-15 किलो ड्रग्स कॅरी करण्याची असते. म्हणजे तेवढे 10-15 किलो त्याच्यावरती बॉम्ब सुद्धा आपण ठेवू शकतो किंवा त्याच वजनाचं आपल्याला एखादं क्षेपणास्त्र असेल तर ते पण तिथे ठेवू शकतो.
अगदी. ओहो.
आणि त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, कारण ड्रोनचं जे क्लासिफिकेशन असतं ते 2-3 पद्धतीने होतं. एक तर ते किती वजन कॅरी करू शकतं, ज्याला पेलोड म्हणतात, की म्हणजे 10 किलो की 15 किलो की 20 किलो की 25 किलो की 30 किलो. आणि जसं त्याची कॅपॅसिटी वाढते त्याची अर्थात किंमत पण वाढते, क्षमता पण वाढेल म्हणजे. आणि दुसरं ते किती अंतर जाऊ शकतं. तर हे म्हणजे आपण शस्त्रांची एक कॉम्पोजिट सिस्टीम तयार केली. म्हणजे आपल्याला काही ड्रोन्स फक्त 100 किलोमीटर, म्हणजे आपल्याकडे असलेली जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे, गन्स वगैरे, ही क्लोज डिफेन्स करताय, म्हणजे 2-3 किलोमीटरच्या आत. मग त्याच्यानंतरची जी पुढची सिस्टीम आहे ती 5 ते 6 किलोमीटरवरती आहे. म्हणजे S-400 जी सिस्टीम आहे ती पुढे 10-15 किलोमीटरच्या पुढे आहे. म्हणजे एकामागे एक अशा 3 लेयर्स आपण तयार केलेल्या आहेत शस्त्रांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रोन्सची काळजी घेण्याकरता. तर ही सिस्टीम इफेक्टिव्ह ठरलेली आहे. आणि म्हणजे अशाच प्रकारचं अजून काही नवीन प्रकारचं ड्रोन आलं, समजा प्रचंड मोठं ड्रोन, आपण एक असं मोठं ड्रोन घेणार आहे की जे ज्याचं वजन 2 टन आहे, की जे आपण अमेरिकेकडून घेणार आहोत, अजून मिळालं नाही पण येणार आहे ते. तर ते म्हणजे खूपच मोठं, ते 24 तास आकाशात फिरू शकतं, 5-6 हजार किलोमीटर जाऊ शकतं. तरी अशी वेगवेगळ्या प्रकारची जी शस्त्र असतात त्याच्या विरुद्ध सुद्धा आपल्याला अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स ही तयार करायला पाहिजे. होते आहे, परंतु वेग जसं नवीन शस्त्र आलं तर लगेचच आपण ते तयार करायला पाहिजे, हा असा वेग असायला पाहिजे. याच्यात आपल्याला थोड्या प्रमाणात नक्कीच यश मिळतं आहे. पण आपल्याला जसं तंत्रज्ञान जर आपल्याकडे नसेल तर ते डेव्हलपमेंट करायला वेळ नाही. तर इस्रायलचा वापर करा, अमेरिकेचा वापर करा, जपानचा वापर करा, की जे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये पुष्कळ पुढे आहेत, त्यांचा वापर करून आपलं काउंटर वेपन सिस्टीम ही लवकरात लवकर तयार असायला पाहिजे. हा सध्या ऑपरेशन सिंदूरचा एक अतिशय मोठा असा धडा आहे.
नक्कीच, धन्यवाद ब्रिगेडियर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. खरंच खरंच खूप धन्यवाद.
तर यानंतर आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल अभय पटवर्धन. अभय सर, आपलं स्वागत. कर्नल, काय सांगाल, खरं तर काही पौराणिक रेफरन्स द्यायचा म्हटला तर, पौराणिक संदर्भ द्यायचा म्हटला तर महाभारतात भार्गवास्त्राचा प्रयोग झाला होता अशी आख्यायिका आपण बऱ्याचदा ऐकतो आणि आता पाकिस्तानचे जे ड्रोन हल्ले भारतावर झाले होते आणि या ड्रोन हल्ल्यांचा मुकाबला करण्यासाठी अँटी ड्रोन सिस्टम जी भारतात विकसित करण्यात आलेली आहे, भार्गवास्त्र हे त्याचंच एक अतिशय उत्तम उदाहरण म्हणून सांगितलं जात आहे. काय सांगाल, काय विश्लेषण कराल या भार्गवास्त्राबद्दल?
भार्गवास्त्र मॅडम जे बनवलेलं आहे ते शॉर्ट रेंज करता आहे.
हं,
जसं मगाशी हेमंत सरांनी सांगितलं, हे 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर छोट्या ऑब्जेक्ट्स करताय. म्हणजे जे छोटे ड्रोन्स आहेत, स्मॉल ड्रोन्स किंवा medium size drones, large drones करता हे नाही आहे, कारण त्याची तेवढी हे नाही आहे, कॅपॅसिटी नाही आहे.
हं, हं,
ते जवळपास 6 किलोचं स्फोटक घेऊन जातं आणि हे जे अस्त्र आहे हे ॲक्च्युअली रॉकेट आहे.
हं,
त्याची परवा म्हणजे 13 तारखेला त्याची चाचणी झालेली आहे. एका वेळेला आपण दोन दोन टार्गेट्स रॉकेट फायर करून आपले जे ड्रोन्स होते ते टिपलेले आहेत आणि DRDO वाले याच्याबद्दल सॅटिस्फाईड आहेत.
हं,
हे जे बनवले आहेत ते सोलर एअरस्पेस वाल्यांनी बनवलेले आहेत आणि याची किंमत जी आहे ती साधारण 10 ते 12 लाखाच्या दरम्यान असणार आहे.
हं,
पण हे अतिशय सुंदर, जेव्हा इंडक्ट होईल आर्मीमध्ये त्यावेळेला अतिशय सुंदर शस्त्र असेल आहे. कारण याचं लॉन्चर जे आहे ते तुम्ही पाहताय अगदी लहानसं आहे आणि त्याचा आकार सुद्धा लहानसा आहे. त्याच्यामुळे त्याला हे आहे, ते वापरायला सुद्धा चांगलं आहे आणि मॅन कॅरीड आहे. दुसरं म्हणजे याला आजकालची आपली जी पद्धत आहे की अस्त्रांना जुनी नावं द्यायचं, तर जे भृगु ऋषी होते, ज्याला विष्णूचा 6वा अवतार म्हणतात, त्यांना भार्गव ऋषी म्हणूनही मानलं जातं.
हं. अगदी
परशुरामाचे ते पूर्वज होते. तर त्या क्षत्रिय ब्राह्मणाच्या नावावर हे दिलेलं आहे, कारण त्यांनी सुद्धा असाच निपात केला होता राक्षसांचा आणि म्हणून त्यांना त्यांचे नाव दिलेलं आहे या अस्त्राला.
अगदी अगदी. धन्यवाद कर्नल तुमच्या या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि जय महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल.